इतिहास लक्षात ठेवेल. मराठा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी शस्त्रविना लढाई जिंकली. इतिहास लक्षात ठेवेल. सासऱ्याच्या घरच्या भाकरीवर तुकडे मोडणाऱ्या माणसानं सहा कोटी लोकांच्या मुलांच्या भाकरीची सोय लावली. इतिहास लक्षात ठेवेल. शरीराची कांडी झालेल्या माणसानं कोट्याधीश संपत्तीवाल्या लोकांना झुकावलं. इतिहास लक्षात ठेवेल. होते ते मराठे जे कोटीत आले आणि शांततेत युद्ध फते करून गेले. नेमकं घडलंय का? मराठा समाजाचा मोठा विजय झाला. मनोज जरांगे पाटील आणि त्यांच्यासोबत उभ्या असलेल्या कोट्यावधी लोकांचा विजय झाला. होय, इतिहासामध्ये सुवर्ण अक्षरांनी लिहिला जाईल आजचा हा असा दिवस आहे. थोडे ना तिडके सात महिने मनोज जरांगे पाटलांनी ही युद्ध केलं. हे युद्ध शांततेच्या मार्गानं होतं. छत्रपती शिवाजी महाराज एवढाच एकमेव व्यक्ती जो होता तो आमच्यासाठी आदर्श ठरला. ना ढाल ना शस्त्र, फक्त आणि फक्त शांतता. घडलं काय? सगळ्यात अगोदर तर तुम्ही मीडियाचं सुद्धा होता होईल तितका आभार मानलंच पाहिजे. मनोज जरांगे पाटलांनी बंद दाराआड चर्चा करण्यास नकार दिला. माध्यमांनी चोवीस तास मनोज जरांगे पाटलांसमोर कॅमेरे चालू ठेवले. तसं तर माध्यमांवरती नेहमी आरोप केला जातो की ते पेड बातम्या घेऊन दाखवतात, पेड बातम्या घेऊनच जो आहे नाही तो मेसेज समाज माध्यमातून जो आहे तो लोकांपर्यंत देतात. पण इथे तसं घडलं नाही. इथे जे घडत होतं ते कॅमेऱ्यावरती दिसत होतं, म्हणून आभार त्यांचं सुद्धा मानलं गेलंच पाहिजे. पण या पलीकडे जाऊन सुद्धा हे A to Z स्टोरी नेमकं कशी घडली हे समजून घेणं गरजेचं आहे. राज्य सरकारने मनोज जरांगे पाटील यांच्या सर्व मागण्या मान्य केल्या. आज पहाटे त्याचे सर्व अध्यादेश काढण्यात आले. त्यानंतर आता वाशीमध्ये विजयी सभा झाली. या सभेला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे उपस्थित राहणार आहेत. मराठा आंदोलनाचा मोठा विजय. राज्य सरकारने मनोज जरांगे पाटील यांच्या सर्व मागण्या मान्य केल्या आणि तसा अध्यादेश काढला. त्यामुळे आज शनिवारी सत्तावीस जानेवारी रोजी सकाळी आठ वाजता नवी मुंबईतील वाशी येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि मराठा आंदोलनाचे संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या उपस्थितीत विजयी सभा होणार आहे. मागण्या मान्य झाल्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी रात्री दोन वाजता पत्रकार परिषद घेतली. त्यात त्यांनी सर्व मागण्या मान्य झाल्या असून त्याचे अध्यादेश निघाल्याचं सांगितलं. कुणबी प्रमाणपत्राच्या ज्या नोंदी सापडल्यात त्यांना प्रमाणपत्र द्यावे, तसेच त्यांच्या कुटुंबांना सुद्धा प्रमाणपत्र द्यावे ही मागणी मान्य झाली आहे. तसेच सरकारने सगळा सोयऱ्याबद्दल अध्यादेश काढलेत, तो मला देण्यात आल्याचं देखील मनोज जरांगे पाटलांनी सांगितलं. राज्यातील मराठी बांधव यांच्यावरील गुन्हे मागे घेण्यास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितले. वंशावळीसाठी तालुका पातळीवर समिती नेमली जाणार आहे. मराठवाड्यात कमी प्रमाणात पत्र सापडलेत, त्याबाबत आता शिंदे समिती गॅझेट काढून त्यावर काम करणार आहे. तसेच विधानसभेत यावर कायदा करण्यात येणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आमचे आरक्षणाचं काम केलंय असं मनोज जरांगे पाटील यांनी म्हटलंय. समाज म्हणून आमचा आता एकनाथ शिंदे यांच्यासोबत विरोध संपला. उद्या सकाळी आठ वाजता वाशी येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात मुख्यमंत्री पत्र घेऊन येणार आहेत. मी सगळ्यांना विचारून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना बोलावलंय.
उद्या आम्ही येथे सभा घेणार आहोत. मुंबईमध्ये आम्ही आता जाणार नाहीये. गेल्या अनेक महिन्यांपासून सुरू असलेलं मराठा आंदोलन आता संपल्यामुळे मराठा समाजामध्ये आनंदाचं वातावरण आहे. हातामध्ये भगवे झेंडे घेऊन मराठ्यांनी जल्लोष जो आहे तो साजरा केला. त्यामुळे ही लढाई बिना शस्त्राविना जिंकली गेली. मराठ्यांनो, ही तुमच्या विना सुद्धा शक्य नव्हती आणि होय, ही लढाई जिंकणं संघर्ष योद्धा Manoj Jarange Patil यांच्या विना सुद्धा शक्य नव्हती. यामध्ये फक्त एकच म्हटलं गेलंय, जर आपला सरसेनापती फितूर निघाला नाही, त्यावरती जर लोकांचा विश्वास असेल आणि त्यानं जर फितुरी केली नाही तर कुठलीही लढाई जिंकता येते, अशा शब्दात Manoj Jarange Patil यांचं वर्णन केलं जातं. आता या निर्णयामुळे राजकारणात काय काय परिणाम होऊ शकतात यावरती अपडेट देणारा पुढचा व्हिडिओ असणार आहे, आवर्जून बघा. आपल्या चॅनलच्या माध्यमातून सुद्धा होता होईल तितकं आपण मराठा समाजाची बाजू मांडण्याचा प्रयत्न केलाय. त्याबाबत सुद्धा जर तुम्हाला ती माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये जरूर व्यक्त होत चला. जय महाराष्ट्र पब्लिक.